नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Dhurkheda येथे टाटा प्रोजेक्ट लिमिटेड कंपनीमध्ये दबून मृत्यू पावलेल्या ऋषिकेश शंभरकर यांच्या कुटुंबियांना 60 लाख रुपयाची मदतीची मागणी. मृत ऋषिकेश शंभरकर यांच्या परिवाराला 60 लाख रुपये आर्थिक मदत करण्यात यावी अशी मागणी कामगार अध्यक्ष संजीव लोखंडे यांनी केली आहे. याबाबतचे निवेदन उमरेडचे नायब तहसीलदार मनोज वाडे यांना देण्यात आले. धुरखेडा MIDC Tata project limited कंपनीमध्ये ऋषिकेश दिलीप शंभरकर हे मशीनमध्ये दबून गंभीर जखमी झाले होते. दिनांक 15 ऑगस्ट रोजी नागपूर येथे मेडिकल दवाखान्यात इलाज चालू असताना त्यांचा मृत्यू झाला होता. टाटा प्रोजेक्ट लिमिटेड कंपनीने लवकरात लवकर त्यांच्या कुटुंबियांना 60 लाख रुपयांची आर्थिक मदत करावी, तसेच कंपनीत काम करणाऱ्या 8 वर्ष झालेल्या अशा कामगारांना कायम करा, कामगारांना सेफ्टीसाठी बूट द्या, कामगारांना पेमेंट स्लिप द्या, शासनाच्या GRनुसार वेतन द्या, कामगारांना थांबविल्यास त्यांना डबल OT देण्यात यावे. या मागण्या मान्य न झाल्यास वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मृत परिवारासह टाटा प्रोजेक्ट लिमिटेडमधील कामगारांना घेऊन कंपनीसमोर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कामगार अध्यक्ष संजीव लोखंडे यांनी दिला आहे. याबाबतचे निवेदन उमरेडचे नायब तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी हर्षानंद भगत, वंचित आघाडीचे महासचिव प्रेमनाथ लोणगाडगे, शुभम कुरणकर, शैलेश लोखंडे, प्रेम लामसोंगे, दिनेश कुटे आदी उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
हसू नको. ओके. माननीय नायब तहसीलदार मनोज वाडे यांना आज निवेदन देण्यात आले की ऋषिकेश दिलीप शंभरकर, राहणार जोगीराणा पेठ, उमरेड यांचं 9/8/2025ला टाटा प्रोजेक्ट लिमिटेड येथे ॲक्सिडेंट झाला होता. त्यांना नागपूर येथे रेफर करण्यात आले होते. तरी पण वंचित बहुजन आघाडीची मागणी अशी आहे की त्यांच्या परिवाराला 60 लाख आर्थिक लवकरात लवकर जाहीर करावी, त्यांच्या कुटुंबांना एक परमनंट ड्युट्या देण्यात यावी, काही कामगारांचे 6 महिन्यापासून PF भरले नाही ते भरण्यात यावे, सेफ्टी बूट मिळत नाही. अशा अवस्थेमध्ये लवकर लवकर आमच्या उमरेड विधानसभेचे आमदार यांनी या निवेदनाची दखल घ्यावी व माननीय पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना पण आम्ही निवेदन सादर केले आहे.